खूप काही करतो, पोटच साफ होत नाही. सकाळी सकाळी जर पोट साफ झालं नाही की काय होतं, दिवसभर चिडचिडपणा होतो आणि मळमळ होत राहतं, उलटीसारखं होत राहतं, कारण की सकाळी पोटच साफ झालेलं नाही. गॅस अजून पोट असं झालेलं असतं की जेवण पण जात नाही, पोट साफच झालेलं नाही सकाळी. तर काय करतात, खूप जण करतात, दोन उपाय असतात. एक शॉर्ट उपाय असतो आणि एक लॉंग टाईमचा एक उपाय असतो. तर शॉर्ट म्हणजे आपले औषधी, मेडिसिन, वेगवेगळ्या पद्धतीचे चूर्ण आपण जे डॉक्टरच्या सल्ल्याने घेतो ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण तो खातो, पण ते खाणं काही नेहमीसाठी चांगलं नाही आहे ना. तर जो मी आज लॉंग टाईमचा एक छान असा उपाय सांगणार आहे ना, तो आपल्याला करायचा आहे. आणि हा व्हिडिओ माणसांसाठी पण आणि बायकांसाठी पण आहे, ज्यांना पण पोट साफ होत नाही आहे, टॉयलेटला गेल्यावरती अर्धा अर्धा तास बसावं लागतं त्यांच्यासाठी पण. असं नाही की आपण मला होतंय साफ आहे पण ते टॉयलेटमध्ये गेलो आहे आपण आणि तिथे अर्धा तास बसलेलो आहे त्याच्यानंतर होतंय, तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय खूपच फायदा करणार आहे. खूप छान रिझल्ट भेटतो आपल्याला. जर तुम्ही आता औषधी, मेडिसिन, चूर्ण वगैरे खाताय तर त्यांना थोडासा 2 दिवस टाईम लागेल, आणि ज्यांना काय खात नाही आहेत तर हा जो उपाय मी आज दाखवणार आहे तो केल्याने आपल्याला लगेच पहिल्या दिवसापासूनच आपल्याला छान वाटणार आहे. आणि सकाळी पोट आपलं हलकं झालेलं आहे, फ्रेश आपण झालेलं आहे, तर दिवस आपला फुल एनर्जीमध्ये जातो. सगळ्या बिमाऱ्या आहेत त्या आपल्या पोटापासूनच सुरुवात होतात. आणि जर आपलं पोट नेहमी रोज नित्यनेमाने सकाळी साफ झालं तर दिवस आपला खूप फ्रेश राहतो आणि बिमाऱ्या देखील आपल्याला लवकर येत नाहीत. तर कोणते उपाय करायचे आहेत ज्यांचं पोट साफ होत नाही आहे त्यांच्यासाठी, ज्यांना अर्धा तास टॉयलेटमध्ये बसावं लागतं त्यांच्यासाठी देखील सगळेच जण हे करू शकतात. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं असतं, रात्री आपण जेवण झालेलं आहे, जेवण झाल्यावरती लगेच आपल्याला कोणत्या पोझिशनमध्ये बसायचं आहे, खूप सोप्या पद्धती आहेत, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपल्याला जेवण झालेलं आहे आपलं, तर आता आपण कोणासोबत बोलतोय, फॅमिलीसोबत बोलतोय, तर अशा पद्धतीने आपल्याला बसायचंय आणि त्यांच्यासोबत बोलायचंय. अशा पद्धतीने पालथी मांदी घातलेली आहे बघा, बघू शकता. असंच बसून ठेवायचंय आणि आपल्या टाका आहेत ना आपल्या इथे लागल्या पाहिजे हिप्सला. अशा पद्धतीने पाय जोडून घेतलेले आहेत, पूर्ण गॅप नाहीये. आणि अशा पद्धतीने आपल्याला 10 मिनिटं बसायचं जेवण झाल्याबरोबर. आपण खाल्लेलं आहे ना ते आपलं मग सकाळी पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होते. हा एक पहिली टिप्स आहे, पहिला योगा आहे, पहिली एक्सरसाइज पण याला बोलू शकता.
अशा पद्धतीने आपण 10 ते 15 मिनटं बसायचं. समोर नॉर्मलमध्ये आपण बोलायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, पण अशाच पद्धतीने बसायचं. 5-5 मिनटं बसायचं, परत आपल्याला नॉर्मल व्हायचं, परत आपल्याला अशा पद्धतीने बसायचं, परत आपल्याला नॉर्मल बसायचं, परत आपल्याला अशा पद्धतीने बसायचं. असं करायचं आपल्याला 15 मिनटं रात्री जेवण झाल्यावरती. हे रोज नित्यनेमाने करायचं. आपलं सकाळी आपल्याला पोट साफ होण्यासाठी लवकर मदत होते. आता सकाळी आपण उठलेलो आहे तर करायचं काय? खूप टेन्शन येतं, पोट साफ नाही झालं तर आपल्याला पाईलचा प्रॉब्लेम देखील होतो. जर आपण 2 दिवस गेलो नाही टॉयलेटला तर तिसऱ्या दिवशी गेलो तर खूप जास्त तकलीफ होते आपल्याला. तर हे काय वेगळं सांगायचं काम नाही, ज्यांना पोटाचे प्रॉब्लेम आहेत त्यांना हे सगळ्या गोष्टी समजू शकतात. तर आता करायचं काय आपल्याला, अशा पद्धतीने आपण सकाळी उठलोय, उठल्यावरती आपल्याला जमिनीवरती अशा पद्धतीने बसायचं. अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे, अशा पद्धतीने आपल्याला बसायचंय. आणि करायचं काय, इथे मी एक ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे कोमट पाणी घेऊ शकता, गरम पाणी देखील घेऊ शकता. याच्यामध्ये हवं तर तुम्ही लिंबाचा वापर पण करू शकता. साधा एवढा जरी ग्लास भरून तुम्ही पाणी घेतलेलं आहे तर खूप जास्त फायदा भेटणार आहे. आता अशा पद्धतीने बसलेले, पायामध्ये थोडासाच गॅप ठेवलेला आहे, जास्त नाही, अशा पद्धतीने. आणि आपले टोंगळे आहेत ना चिपकून घेतलेले असे एका हाताने, आणि आपण अशाच पद्धतीने अशाच पोझिशनमध्ये बसलेले. आणि इथे आपल्याला पारुशा तोंडाने आपल्याला उठल्या उठल्या पाणी प्यायचंय. आता आपण पाणी पिलेलं आहे तर आपल्याला करायचं काय, आपण पारुशा तोंडाने पाणी पिलंय, लाळ आपल्या तोंडातली पूर्ण आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे आणि पूर्ण हे पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं एक एक घोट करून. असं घाई करायची नाही पाणी प्यायला, आरामात आरामात आपल्याला पाणी प्यायचं. आणि पाणी पिल्यावर 2 मिनिटासाठी आपल्याला असंच बसायचं. आता हे झालेलं आहे. आता करायचं काय, आता थोडंसं आपल्याला अशा पद्धतीने बसायचं. अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे, हात आपण जोडलेले आहेत, हात आपण असे वरती नेले आणि असे हळूच आपण हात खाली आणले इथपर्यंत. आणि आता हात आहे ना आपल्या असं टोंगळ्यामध्ये घुसून द्यायची अशा पद्धतीने. आणि पाठ, कंबर आणि मान आपल्याला सरळ ठेवायची आहे, प्रेशर द्यायचं आहे आपल्या पोटावरती. अशा पद्धतीने आपल्याला पाणी पिल्याच्या नंतर 5 मिनिटं बसायचं कंटिन्यू. आपल्या पायावरती खूप जास्त प्रेशर येणार आहे, आपल्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येणार आहे. 5 मिनिटं आपण असे बसलेले आहेत, ॲटोमॅटिक आपल्याला हळूहळू हळूहळू आपलं प्रेशर येणं आपलं चालू होणार आहे. अशाच पद्धतीने आपण बसायचं आहे, 5 मिनिटं बसायचंच आहे. आणि जर अजूनही तुम्हाला प्रेशर आलेलं नाही तर अजून एक ग्लास तुम्ही इथे गरम पाणी घ्यायचं आहे आणि अजून या पद्धतीने परत इथे पाणी प्यायचं आहे.
पद्धत हीच ठेवायची बसायची. होईल तेवढे टोंगळे आपल्याला इकडे पसरवायचे आहेत दोन्ही साईडला, ह्या कोण्या आहेत आपल्या हाताच्या, ह्या इथे घालायच्या अशा पद्धतीने. आणि इथे परत आपल्याला पाणी प्यायचं आहे. इथे परत आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. जर त्याच्या अगोदर तुमचं प्रेशर आलेलं आहे तर फार उत्तम, पण आता खूप जणांना खूप जास्त प्रॉब्लेम असतो तर येणार नाही. पाण्याची कमतरता असते आपल्या शरीरात. सकाळी सकाळी रात्रभर आपल्याला पाणी भेटलेलं नसतं, त्याच्यामुळे देखील आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून सकाळी जर 2 ग्लास अशा पद्धतीने पाणी पिलं तर नक्कीच नक्कीच आपलं पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. हळूहळू आपल्याला अशा पद्धतीने बसलेलं आहे, प्रेशर यायला चालू होते. आता याच्या व्यतिरिक्त जरी आलं नाही तर काय करायचं, आता अशा पद्धतीने आपण इथे भिंतीचा सहारा पण घेऊ शकतो किंवा असा पण घेऊ शकतो. आता इथे भिंत जवळ आहे म्हणून मी भिंतीचा सहारा घेते. तर करायचं काय, अशा पद्धतीने एक प्रेशर द्यायचे पूर्ण, इथे हात ठेवून पण असं आपण करू शकतो. एक पाय थोडीशी आपल्याला जवळ घ्यायची या पोझिशनसाठी आणि अशा पद्धतीने करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि परत आपल्याला ह्या पोझिशनमध्ये यायचं आहे. होईल तेवढं आपल्याला पाठ, कंबर आणि आपली मान एकदम सरळ ठेवायची आहे. होईल तेवढं शक्यतो आपल्या पोटावरती आपल्याला प्रेशर द्यायचं आहे आणि असंच आपल्याला परत 5 मिनिटं बसायचं आहे. 100% गॅरंटीने सांगते की प्रेशर येणारच आपल्याला. सकाळी सकाळी आपलं पोट अगदी साफ होणारच होणार. तर काय करायचं आहे आपल्याला पोट साफ करण्यासाठी, मेडिसिन आपण चूर्ण वगैरे न खाता जास्त भाजीपाला खायचा, जास्त पाणी प्यायचं. जास्तीत जास्त आपल्याला पाणी पिलं ना तर सकाळी पोट असंही आपलं हलकं होतं. जेवण कमी करायचं, पाणी जास्त प्यायचं. आपल्या शरीराला जेवणापेक्षा पाण्याची जास्त जरूरत असते, तर आपल्याला पाणी जास्त प्यायचं. आणि रात्री झोपता जेवण झालेलं आहे तर मी तुम्हाला जी पोझिशन सांगितली त्या पोझिशनवरती बसायचं आणि सकाळी जे आपण पाणी पितोय या पोझिशनमध्ये बसायचं, नक्कीच आपल्याला फायदा भेटणार आहे. आणि हे नेहमीसाठी आपण असं करू शकतो, याच्यात काही असं नुकसान होण्यासारखं काहीच नाही, याच्यात फायदाच भेटणार आहे. जर पोटाचा घेर वाढलेला आहे ना तो पण हळूहळू आपला कमी होत राहणार आहे आणि आपल्याला पुढे काय बिमाऱ्या येतील त्या पण येणार नाही आहेत, कारण की पोट साफ झालं की ॲटोमॅटिक आपल्या बिमाऱ्या पण आपल्याला कमी होतात. पाईलचा प्रॉब्लेम होणार नाही, गॅसचा प्रॉब्लेम होणार नाही, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होणार नाही आहे. आपल्याला सारखं कब्ज मळमळसारखं होतं ते होणार नाही, आपलं डोकं दुखणार नाही आहे. खूप अशा सारख्या छोट्या मोठ्या बिमाऱ्या असतात ना, ज्या पोट साफ झालं नाही त्याच्यामुळे चालू असतात. तर आपलं पोट जर साफ झालं तर ह्या बिमाऱ्या आपल्याला येणारच नाही. तर हा उपाय नक्कीच करायचा आहे, खूप फायद्याचा आहे आणि कोणीही करू शकतं. ज्यांना टॉयलेटला जायला प्रॉब्लेम असतो ते सगळेच जण हा उपाय करू शकतात, खूप फायदा करणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका छानच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.